श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर मी आज तुम्हाला औदुंबर झाड दारामध्ये असावे की नसावे याविषयी सांगणार आहे. तर औदुंबराचे झाड हे काही आपण लावल्याने येत नाही, तर हे झाड आपोआप येतो. जिथे स्वामी माऊलीचा सहवास असतो, ज्या घरामध्ये, ज्या जमिनीमध्ये, तिथेच हे औदुंबराचे झाड आपोआप येले जाते. तर हे बहुतेक जण सांगतात की हे झाड दारामध्ये नसावे किंवा अंगणात नसावे. तर मग माझं तर मत असं आहे, तर ते का नसावे? कारण आपण मंदिरात जातो तर आपल्याला स्वामींच्या मठामध्ये औदुंबराचं झाड हवं आहे, मग आपण तिथं का काही बोलत नाही का इथे हे झाड नको आहे? तसंच आपल्यावर माऊलीची खूप खूप कृपादृष्टी झालेली असते, त्याच्यामुळेच माऊली औदुंबराच्या झाडाच्या रूपात आपल्या अंगणात, आपल्याच्या घराच्या अवतीभोवती, आपल्या जमिनीत हे झाड उगवले जाते. तर तुम्हाला दत्त जयंतीला मी या झाडाविषयी तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. ज्याच्या अंगणात किंवा असं घराला थोडंसं पाठीमागे, बाहेर आजूबाजूला कुठेही जे झाड असेल तर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तिथे एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. माऊलीच्या रूपातच तुम्हाला त्या औदुंबराच्या झाडाची तुम्हाला फुलं अक्षदा वाहून, अष्टगंध लावून, केशरगंध किंवा अष्टगंध तुम्ही काही लावू शकता, अभिषेक करायचा आहे. तिथे एक दिवा लावून तुम्हाला माऊलीला तिथे नमस्कार त्या औदुंबर झाडाला करायचा आहे. कारण औदुंबराचं झाड हे आपल्या अंगणात येणं याच्यासारखं भाग्य कुठंच नाही आहे. त्या औदुंबराच्या झाडाच्या रूपातच माऊली आपल्याला सतत सांगत असते का, अरे मी तुझ्या अंगणापर्यंत आलो आहे तरी तू मला येऊन देत नाही, वाढू देत नाही, पोसू देत नाही, खाऊ देत नाही, असा याचा अर्थ होतो. तर जास्त काही एवढं तुम्ही मनामध्ये भीती निर्माण करायची नाही आहे की झाडांनी मुळ्या जातात, हे होतं ते होतं. तर आपण आंब्याचे झाडं लावतो, दुसरे कोणतेही झाडं लावतो, तिथं मोठे होतातच की नाही, त्याच्याही मुळे आपल्या घरात आपल्या जमिनीत जाताच का नाही. मग तुम्ही एवढा विचार कशाला करतात? हा देह आपल्याला काही काळापुरता माऊलीने दिला आहे, तर तुम्ही त्याचा पुरेपूर आनंद घ्यावा. आपल्या अवतीभोवती जी काही झाडं असतील ते तुम्ही जगवा. माझ्याही घराला लागून खूप सारे औदुंबराचे झाडं येतात, खूप सारे. तर माझा कसा तिथं पाय पडला जातो, माझे मुलं तिथे खेळतात, बाकीचे मुलं तिथे खेळतात. तर जेव्हा माझ्या त्या साईडच्या गार्डनचं पूर्ण काम होईल तर एका बाजूला औदुंबर झाड एका कोपऱ्यात आहे, ते मी तसंच ठेवलेलं आहे, जे करून ते मोठं झाल्यावरती मी त्याला काहीही इजा होऊन देणार नाही. बाकीचे जे छोटे छोटे येतात तर मी स्वामींचं नाव घेऊन तिथं माझा पाय पडला जातो, माझ्या मुलांचा पाय पडतो, तर ते मी उपटून ठेवते. तर अशा प्रकारे तुम्हीही करा त्या औदुंबराची पूजा, तुम्हालाही माऊलीचा खूप खूप आशीर्वाद तुम्हाला भेटेल.
तर ही छोटीशी माहिती आहे तुम्हाला. माझ्याही मनामध्ये खूप शंका आशंका येतात, तर मी तुम्हाला एक अनुभव सांगते. जेव्हा आमचं लग्न ठरलं होतं माझ्या सासरी, तर आमच्या म्हणजे प्लॉटमध्ये, आमच्या जमिनीमध्ये खूप खूप सारे औदुंबराचे झाडं आहेत. तर तिथे माझे सासरे लग्नाला तेव्हा, आता ते 12-13 वर्षाचा काळ तो पूर्ण 2009मध्ये लाकडं तोडत होते. तेव्हा खूप सारे म्हणजे गॅस नव्हता, लाकडावर सगळं करायचं. तर एवढ्या लग्नाचा स्वयंपाक म्हणजे लाकडावरतीच करायचं. तर जेव्हा ते लाकडं तोडायला गेले तर त्यांना माहीत नव्हतं, गावाला दुसरे सरपण भरपूर लाकडं होते, आम्ही सरपण म्हणतो. तर ते औदुंबरच्या झाडावर त्यांनी जसा घाव घातला तर त्याच्यातनं साप निघाला. अजूनही तो अनुभव तुम्हाला सांगायला मला खूप भीती वाटते. त्याच्यानंतर असे धागे धागे सापाच्या पिल्लांसारखे ते झाडातनं निघायला लागले. तर हे आहे औदुंबर झाडाचं वैशिष्ट्य. तुम्ही जेणेकरून कृपा करून त्या झाडाला तुम्ही काही इजा करू नका, काही होत नाही. माझ्या सासऱ्यांकडनं ते झालं, त्यांना माहीत नव्हतं ते, त्यांच्याकडे चूक झाली ती. त्याच्यानंतर त्यांनी ते झाड काही तोडलं नाही आणि ते तिथून तसेच निघून आले. तर त्यांचा तो त्यांनी समोर नजरेसमोर बघितलेला तो अनुभव होता, एकदम भयानक. आणि आम्हाला त्यांनी घरी येऊन माझ्या मिस्टरांनी त्यांना सासूला सांगितलं, दिरांना सांगितलं. तर त्याच्यानंतर आम्ही परत कधीच त्या प्लॉटमध्ये तिकडे गेलो नाही आणि त्या झाडालाही काही स्पर्श केला नाही. आता कमीत कमी 2009 म्हणजे 10, 11, 14 वर्ष झाले त्या गोष्टीला. आणि हा छोटासा माझा अनुभव आहे. तर तुम्ही तुमच्याकडनं काही इजा होणार नाही असं करू नका प्लीज. आणि आम्ही दरवर्षी औदुंबरच्या झाडाचं पाणी काढतो, त्या मुळ्यांचं, तिथनं जे पाणी येतं ते मुलांना प्यायला देतो, आम्हीही पितो. कारण त्या ज्या पाण्यामध्ये एवढी ताकद असते, आपल्या शरीरात कितीही उष्णता असू द्या, ती सगळी उष्णता बाहेर पडली जाते. आपलं शरीर एकदम थंड, एकदम शांत केलं जातं त्यांनी. आणि ते जे फळ आहे उंबराचं फळ, तर ते फळे आम्ही खूप खातो गावाला गेल्यानंतर खूप, कारण प्रत्येक बांधावर झाडं आहेत आमच्या आणि वावरांच्या, त्याच्यामुळं काही कुठं जायची फिरायची जास्त गरज नसते. तर असे हे झाड तुम्हीही आलं आपोआप तर तुम्हीही ते त्याला जगवा, त्याला काहीही करू नका. स्वामी माऊलीचा सहवास तुमच्याही घरापर्यंत, तुमच्याही घरामध्ये राहू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.